जे बिल्डर्स डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
अल्पवयीन मुलीवर झालेल्या बलात्कार प्रकरणी आरोपींवर कडक कारवाई होण्यासाठी सोमवारी स्वाभिमानच्या रणरागिणींनी अपर पोलीस अधीक्षक निमित गोयल यांची भेट घेत जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयावर धडक दिली. या रणरागिणींनी गृहराज्यमंत्री दीपक केसरकर यांच्या नावानं शिमगाही केला.
सावंतवाडी इथल्या अल्पवयीन मुलीवर अत्याचार प्रकरणी पोलीस प्रशासनाकडून कोणतीही गंभीर दखल घेतली जात नसल्यानं सोमवारी स्वाभिमानच्या महिला जिल्हाध्यक्षा प्रणिता पाताडे यांच्या नेतृत्वाखाली ओरोस शिवाजी पुतळा ते जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयावर धडक देत अप्पर पोलीस अधीक्षक निमित गोयल यांची भेट घेत पालकमंत्री तथा गृहराज्यमंत्री दीपक केसरकर यांच्या नावाने टाहो फोडला. पालकमंत्री हाय हाय, जिल्ह्यात कुठे दिसत नाही अशा घोषणाही दिल्या. पालकमंत्री यांचा तीव्र निषेध करत अप्पर पोलीस अधीक्षक निमित गोयल यांची भेट घेऊन गृहराज्यमंत्री यांच्याविरोधात पाढा वाचला. गोयल यांनी या प्रकरणी लॉज मालकाचा परवाना रद्द करण्याबाबत पत्रव्यवहार केला असल्याची माहिती स्वाभिमानच्या महिला शिष्टमंडळाला दिली.
सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये स्वाभिमान संघटनेच्या रणरागिणी आता रस्त्यावर उतरल्यात. जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयावर त्यांचा आता धडक मोर्चा जातोय. जिल्हा पोलीस अधीक्षकांना काही प्रश्न या संदर्भात विचारणार आहेत की मळगावमध्ये अल्पवयीन मुलीवर बलात्कार प्रकरण झालं होतं, त्यानंतर त्यांना न्यायालयीन कोरडी मिळाली होती, मात्र त्यांच्यावर कोणत्याही प्रकारची कारवाई झाली नव्हती. या कारवाईच्या विरोधात त्यांच्यावर कडक कारवाई व्हावी यासाठी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील स्वाभिमान संघटनेच्या महिला रणरागिणी या रस्त्यावर उतरलेल्या आहेत. आपल्यासोबत महिला जिल्ह्याच्या अध्यक्षा स्वाभिमानच्या प्रणिताताई पाताडे आपल्यासोबत आहेत. त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत ते आपण ऐकून घेणार आहोत. ताई, काय सांगू शकाल एकंदरीत?
मळगाव, सावंतवाडी तालुक्यातील मळगाव या गावातील तरुण युवतीवरती जो अत्याचार करण्यात आला, सामूहिक अत्याचार करण्यात आला, त्या युवतीला न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही या सगळ्या स्वाभिमानच्या रणरागिणी आज रस्त्यावर उतरलेल्या आहोत. आपल्या सगळ्याला सिंधुदुर्गवासियांना माहिती असेल की पितृपक्ष पंधरवडा चालू आहे. प्रत्येक महिलेच्या घरामध्ये आज सध्या धार्मिक कार्य चालू आहे, ते कार्य बाजूला ठेवून या सगळ्या रणरागिणी या मोर्चासाठी उपस्थित राहिलेल्या आहेत. त्यावरूनच तुम्हाला या सगळ्या महिलांची तीव्रता, त्यांच्या ज्या भावनांची तीव्रता आहे ती तुम्हाला जाणवते. कारण या सगळ्या महिलांना आज असं वाटतंय की आम्ही या जिल्ह्यात सुरक्षित नाही आहोत, आमच्या भगिनी, आमच्या मुली आज या ठिकाणी सुरक्षित नाही आहोत. गृहराज्यमंत्र्यांच्या तालुक्यामध्ये जे काही घडतंय त्यांचा सिंधुदुर्ग जिल्ह्यावरती वचक राहिलेला नाही, प्रशासनावरती वचक राहिलेला नाही, अनैतिक धंद्यांना ऊत आलेला आहे. त्या सगळ्यांचा निषेध करण्यासाठी या सगळ्या रणरागिणी या ठिकाणी उतरलेल्या आहेत.
आणि हॉटेल मालकाचं पण
आणि एकच हा असा प्रकार नाहीये, तर वारंवार अशा प्रकारचे गुन्हे यापूर्वीही घडलेले आहेत, यानंतरही घडणार नाहीत कशावरून? कारण या जे काही हे जे होतंय त्याच्यावरती गृहराज्यमंत्र्यांचा वचक नाहीये. आणि ही घटना घडून जवळजवळ 8 दिवस उलटून गेले तरीही पालकमंत्री किंवा ज्या कुणा राजकीय व्यक्तीचा तो लॉज आहे त्या दोघांपैकी कुणीही या मीडिया समोर येऊन आपली बाजू मांडलेली नाही.
तरी हॉटेल मालकावर काय
यावरूनच या जिल्ह्यातील माता भगिनींतर्फे त्यांची जी काही भावना आहे ती सर्वसामान्य जनतेला या ठिकाणी उघड झालेली आहे. या माय भगिनींच्या भावना त्यांच्यापर्यंत पोहोचलेल्या नाहीत, या त्यांना आमच्या सुखदुःखाशी काहीही देणं घेणं नाही, हे यावरून सिद्ध होतंय.
एकंदरीत
हमारा नेता कैसा हो.
संदेश एकंदरीत पाहतोय जिल्ह्याचे पालकमंत्री गृहमंत्री यांच्यावर मात्र यांना टार्गेट केलं जाते. आपल्यासोबत अस्मिताताई बांदेकर मॅडम आहेत. बांदेकर, इथे गृहमंत्री दीपकभाई केसरकर आहेत, काय सांगू शकाल?
गृहमंत्र्यांचं काम होतं की त्या ज्या दिवशी ही घटना घडली त्याच दिवशी त्या घटनेचा त्यांनी मागोवा घ्यायला पाहिजे होता. कुठली मुलगी होती, हे करणारे मुलगे कोण होते, आरोपींना अटक झाली का, काय कारवाई, ह्या कुठल्याही प्रकारचं त्यांनी आजपर्यंत 8 दिवसामध्ये कुठल्याही प्रकारचा असा त्रास घेतलेला नाही की जाऊन त्या लोकांच्याशी भेटणं किंवा त्यांच्याशी बोलणं किंवा त्यांच्या दुःखावर फुंकर घालण्याचं काम काय पालकमंत्र्यांनी केलेलं नाही आहे. तसंच त्या हॉटेल मालकावरती सुद्धा कुठल्याही प्रकारची कारवाई त्या ठिकाणी झालेली नाही, पोलीस सुद्धा त्या ठिकाणी गेलेले नाही आहे. आणि यावरनं दिसून येते की ह्यांचेच लागेबांधे त्याच्याशी आहेत की काय, अशी आमच्या सगळ्यांच्या मनामध्ये शंका येते.
आणि या अगोदर दहशतवाद दहशत म्हणून ओरड मारणारे हेच लोक होते, मग आज आता त्यांचा दहशतवाद कुठे गेलाय? शिवसेनेचेच कार्यकर्ते, शिवसेनेचेच पदाधिकारी हे अशा प्रकारचे कृत्य करताना दिसलेले आहेत. आणि ही शिवसेना आमच्या राणे साहेबांना किंवा आम्हा सगळ्यांना दहशतवादी म्हणून याच्यापूर्वी घोषित करत होते, मग आज त्यांची नैतिक नीतिमत्ता गेली कुठे? हा आमचा त्यांना सगळ्यांना प्रश्न आहे.
रेश्माताई सावंत आपल्यासोबत आहेत. सावंत त्यांना न्यायालयीन कोरडी झालेली आहे, खरोखर त्यांना परत जामीन होणार आहेत, काय सांगू शकाल, पुढची प्रतिक्रिया काय वाटते?
जामीन होतो
जामीन ह्या लोकांना होताच कामा नये, कारण जो त्यांनी गुन्हा केला नाही तो क्षमा करण्यायोग्य नाही आहे, समजलं ना. कारण आज आपल्या ज्या माता भगिनी आहेत किंवा ज्या पोरी आहेत त्यांना सुरक्षितता ही मिळतच नाही आहे. त्यामुळे ह्यांच्यावर जास्तीत जास्त कठोर कारवाई व्हायला हवी आणि जामीन मिळताच कामा नये.
आणि मिळाला तर आम्ही पुढची मोर्चा काढू,
मिळाला तर आम्ही मंत्रालयावर मोर्चा काढणार, देणार नाही आम्ही.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या रणरागिणी मात्र रस्त्यावर उतरल्यात. एकंदरीत यांना जर मात्र जामीन झाला असेल तर आणखी तीव्र आंदोलन छेडण्याचा रणरागिणीने निर्णय घेतलेला आहे.
हा निश्चय केलेला आहे.
कॅमेरामॅन संदेश कारेवडेकर, गुरुप्रसाद दळवी, सिंधुदुर्ग नगरी.
दाखल करा, दाखल करा. दाखल करा.